हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेस, मतदार बंधू भगिनींना ही दिवाळी आनंदाची, आरोग्यदायी, सुख समृद्धीची जावो, हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. शुभेच्छुक हिंगोली लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड. निर्भीड, निष्पक्ष, रोखठोक बातम्यासाठी नियमित पाहत रहा अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल, उमरखेड. अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारे आणि निशुल्क सहकार्य करणारे चॅनल म्हणजे अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल, उमरखेड.